सरकारच्या माध्यमातून या संदर्भातल्या ज्या व्यवस्था करण्यात आल्या त्याप्रमाणे 12 वाजता श्रीनगरवरून देसले काकांचं पार्थिव शरीर हे मुंबईला येणार आहे आणि संध्याकाळी त्यांच्यावरती या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातील. या सगळ्याच परिसरामधल्या लोकांच्या मनामध्ये त्यांच्या जाण्याच्यामुळं एकीकडे त्यांना धक्काही बसलाय आणि त्याच वेळेला तीव्र संताप आहे अशा पद्धतीच्या अतिरेकी कृत्याच्या बाबतीत.
सध्या त्यांच्या कुटुंबियांची परिस्थिती कशी आहे? ते सावरलेत का या धक्क्यातून?
त्यांना प्रचंड असं दुःख झालेलं आहे, कारण अतिशय मनमिळाऊ स्वभावाची व्यक्ती, पर्यटनाला ते वर्षभरात कुठे ना कुठेतरी जात असतात आणि त्यामुळे सर्वांच्याच मनामध्ये एकीकडं शोक आहे आणि त्याच वेळेला परिवाराच्या साहजिकच आहे की त्यांच्याच वाट्याला काय यावं अशा पद्धतीची त्यांच्या मनामध्ये प्रतिक्रिया आहे. त्यांना आता सावरण्यासाठी काही वेळ तर जाईलच.
कामोठे येथील देखील एक जखमी झालेले आहेत, त्यांच्याशी काही बातचीत झाली?
सुबोध पाटील यांना गोळी त्याच्यामध्ये लागली आहे, पण त्यांच्याशी माझं प्रत्यक्षरित्या बोलणं झालेलं नाही, पण पोलिसांचं बोलणं झालंय. ज्या टूर एजन्सीच्या मार्फत गेले होते त्यांनी ते कन्फर्म केलेलं आहे की ते सुरक्षित आहेत, अन्य कुठल्याही पर्यटकाला गंभीर अशा पद्धतीची जखम इजा झालेली नाही.
या दहशतवादी हल्ल्याचा कशा पद्धतीने निषेध करताय तुम्ही?
खरं तर याच्यामध्ये संपूर्ण देश, जग याचा निषेध करतंय, पण विशेषत्वानं या देशाचं एका अर्थानं नंदनवन असं आपण काश्मीरचं वर्णन करतो. त्या काश्मीरमध्ये पर्यटकांच्या वरती धर्म विचारून अशा पद्धतीची हत्या करणं याचा सगळ्यांच्या मनामध्ये संताप आहे आणि याची प्रतिक्रिया किंवा याचा सूड घेतला पाहिजे शासनानं, अशाच पद्धतीची सगळ्यांमध्ये भावना आहे.